रामकृष्ण हरी. पंढरीसी जारे आल्यानो संसारा, पंढरीसी जारे आल्यानो संसारा, दीनाचा सोयरा पांडुरंग, दीनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी. मंडळी, हा अभंग आहे तुकाराम महाराजांचा. आणि तुम्हाला माहिती आहे का वारीला गेल्याचे फायदे काय आहेत, त्या विठुरायाचं दर्शन घेतल्याचे फायदे काय आहेत, आपल्याला ह्याच्यातून काय अनुभव भेटेल? तर तुकाराम महाराज म्हणतात, जशी एक आई देशाची सेवा करायला गेलेल्या आपल्या मुलाची, शूर जवानाची आतुरतेने वाट पाहत असते. एका मुलीचं लग्न झालं आणि मुलगी जेव्हा सासरी जाते तेव्हा दिवाळीला माझी मुलगी कधी येईल, जसा एक बाप आपल्या मुलीची आतुरतेने वाट पाहत असतो, जसा चातक पक्षी एक वर्षभर पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो ना, तसा माझा विठुराया माझ्या सगळ्या भक्तांची आतुरतेने, कळकळीने वाट पाहतोय, असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि तुम्हाला माहितीये का, तुकोबाराय अनेक गावातील मंडळींना म्हणायचे, चला पंढरीला, चला पंढरीला. पण अनेक लोक काय पंढरीला येत नसायची. उलट ते काय करायचे, ते काय म्हणायचे, अहो आमची खूप कामं पडलेत, शेतातलं काम पडलंय, हे काम पडलंय, ते काम पडलंय, आम्ही नाही येऊ शकत, आमचा हा प्रपंच एवढा मोठा करायचा, आम्ही कुठे येणार पंढरीला, आणि कुणाचं कल्याण झालं पंढरीला जाऊन? मग तुकाराम महाराज म्हणायचे, ठीक आहे नका येऊ, पण पटकन जायचे आणि एका लिंबाच्या कोणत्याही झाडाला मिठी मारायचे आणि म्हणायचे, सोडा मला, सोडा मला, सोडा मला. तेव्हा लोक हसायची आणि तुकाराम महाराजांना म्हणायचे, अहो तुकोबाराय तुम्ही वेडे का काय, स्वतः गेले, स्वतः अं, त्या झाडाला मिठी मारली आणि आता बोलता सोडा मला, सोडा मला. तेव्हा तुकाराम महाराज हसायचे आणि सहज अगदी अगदी साध्या सोप्या प्रसंगातून आपल्याला ते मार्गदर्शन करायचे आणि त्यांना बोलायचे, बघा मीच गेलो, मीच झाडाला मिठी मारली आणि आता मीच जसा म्हणतोय नाही का सोडा मला, तसं तुम्हालाही संसाराने धरलेलं नाहीये, पण तुम्ही जाऊन त्या संसाराला मिठी मारली आहे आणि आता बोलताय की ह्या संसारातून कशी सुटका करायची, ही मिठी कशी सोडायची. आणि खरंच तुम्हाला ही मिठी सोडायची असेल ना तर माझ्यासोबत चला पंढरीला, अशी कळकळीची विनंती तुकाराम महाराजांची असायची. आणि खरंच तुम्हाला माहितीये का, तुकाराम महाराजांचं हे वैशिष्ट्य आहे की तुकोबाराय पंढरीला गेले, पण पंढरीला गेल्याचा फायदा जीवनात असा झाला की तुका पंढरीशी गेला पुन्हा जन्मा नाही आला. अहो, मोक्षाची प्राप्तता, जीवन मरणाची एरझार तुकोबारायांची खऱ्या अर्थाने संपूर्ण गेली का तर तुकोबाराय पंढरीला गेले. आणि विशेष करून ते आपल्याला नेहमी सांगत असायचे की अरे माझा हा विठुराया म्हणजे आपल्या सगळ्यांचा मायबाप आहे तो, तो आपल्या आतुरतेने वाट पाहतोय. जीवनात आल्याच्या नंतर एकदा तरी ह्या विठुरायाकडे जाऊन या. आणि तुम्हाला माहितीये का त्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्याचे फायदे काय? तर अहो, अनेक जन्मांचं जे दुःख पडलेलं आहे आपल्या सगळ्यांच्या भोगी, अनेक वेळा आपण पाहत असतो समाजामध्ये वावरत असताना, घरोघरी, सोसायटीमध्ये, गावामध्ये वावरत असताना कित्येक लोकांच्या पाठीवर एवढं दुःखाचे डोंगर कोसळलेले असतात आणि अनेक दुःख आहेत. म्हणजे प्रत्येक जण दुःखी आहे, कारण की त्याच्या आधीच्या कर्मानुसार, आधीच्या प्रारब्धानुसार, आधीच्या संचितानुसार त्याला हे भोग भोगायचे आलेले आहेत. पण तुकोबाराय म्हणतात, अरे तुला वाटतंय ना तुझं नशीब बदलावं, तुला वाटतंय ना हे संचित संपूर्ण जावं, तुला वाटतंय ना माझं नशीब बदलावं, तर तू एक काम कर, पंढरीला ये, माझ्या विठुरायाचं दर्शन घे. आणि विठुरायाचं दर्शन घेतल्यामुळे काय घडेल, तर मागील परिहार पुढे नाहीसीन झालिया दर्शन एक वेळ. अरे गड्या, तू जेव्हा त्या माझ्या पांडुरंगाचं दर्शन घेणार आहे ना, त्यावेळी तुझं पूर्व संचित जे काय होतं ते सगळं संपेल आणि सोन्यासारखी पहाट, नवी पहाट तुझ्या जीवनात उजडेल. म्हणून नक्की पंढरीला जा. आणि हे मी सांगत नाही, तर ह्या कलियुगातली अनेक अशी उदाहरणं आहेत की ज्यांनी वारीमध्ये पाऊल ठेवला, वारीत एक दिवस गेले, प्रस्थानाला गेले, दोन दिवस वारी केली आणि त्यांच्या जीवनाचा कायापालट झालेला आहे. अनेक लोकांना डायबिटीज, अनेक लोकांना अनेक अनेक वेगवेगळे आजार होते, अनेक आज्या होत्या, अनेक स्त्रिया होत्या, महिला होत्या, इतक्या मानसिक रुग्ण झालेल्या त्या, त्यांना एवढं दुःख होतं, प्रपंचातून त्या बाहेर पडत नव्हत्या. पण एके वेळी एक मैत्रीण, मुक्ताई सारखी मैत्रीण भेटावी, कान्होपात्रेसारखी मैत्रीण भेटावी आणि त्या मैत्रिणीने सांगावं, अगं ही मानसिकता तुला जर सोडायची असेल, ह्या मानसिकतेतून बाहेर पडायचं असेल आणि तुला तुझ्या जीवनाचा आनंद उपभोगायचा असेल तर तू माझ्या बरोबर पंढरीला चल. आणि खरंच हो, ही माझी मैत्रीण गेली पंढरीला आणि जशी का पंढरीला गेली, तिचं डायबिटीज गेला, तिचा बीपी संपला आणि ती मानसिक रुग्ण झालेली होती. पण त्या मानसिक रुग्ण झालेली महिला सुद्धा वारीमध्ये नीट होऊ शकते.
आणि तुम्हाला माहितीये का, त्या विठुरायाने तुम्हाला पाहिलं, तुम्हाला स्वीकारलं, तुमची भक्ती त्याच्या हृदयापर्यंत गेली, तर तो आपल्याला जशी आईची आणि लेकराची नाळ कधी तुटू नाही शकत, तशी एकदा त्या विठुरायाची ना आपली नाळ जोडली गेली ना, ती आयुष्यात कधीही तुटू शकत नाही. म्हणून तुकोबाराय सुद्धा म्हणतात की तुका म्हणे नेदी अनेकांच्या हाती बैसला तो चित्ती निवडेना. त्याने एकदा आपल्याला चॉईस केलं, त्याने आपल्याला सगळ्यांना खऱ्या अर्थाने स्वीकारलं, तर तो सुद्धा आपल्यापासून कधी अलिप्त होत नाही, आपल्याला कधी त्याच्यापासून वेगळं करत नाही. अनेक असे असंख्य फायदे वारीचे आहेत. आणि हे वारीच्या जीवनातून जे वारकरी, आणि खरंच ही वारी सांगायची नाहीये, तर ही वारी नक्की अनुभवायची वारी आहे. म्हणून जीवनामध्ये ह्या जन्म मरणाची, ह्या सुख दुःखाची एरझार थांबवायची असेल, थांबवायची, ह्या जीवनाच्या सुख दुःखाची एरझार थांबवायची असेल, जन्म मरणाची सुख दुःखाची एरझार थांबवायची असेल, तर नक्की आपण वारीला गेलं पाहिजे, कारण की असंख्य फायदे आपल्याला ह्या वारीत होतात. म्हणून आत्यंतिक दुःखाची निवृत्ती ह्या अतिशय परमानंदी सुखाच्या वारीतून होती. म्हणून तुकोबाराय सुद्धा आपल्याला वेळोवेळी सांगत गेले, ज्ञानोबाराय सुद्धा आपल्याला सगळ्यांना सांगत गेले. ज्ञानोबारायांची सुद्धा एक सुंदर अभंगावरील चिंतन मी तुम्हाला पुढील विशेष वारी विशेष ह्या चिंतनातून मी तुम्हाला देईलच. तोपर्यंत तुकाराम महाराजांच्या ह्या अभंगाचं चिंतन आणि तोपर्यंत तुकोबारायांच्या ह्या अभंगाचं विवेचन आपण नक्की सर्वांनी ऐका आणि नक्की आपल्या भक्तांपर्यंत, वारकऱ्यापर्यंत, आपल्या मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत हे नक्की शेअर करा. रामकृष्ण हरी.